श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव आणि आपल्याला उद्या एके ठिकाणी काळे उडीद जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. सततचे जर घरामध्ये आजारपण असेल, घरामध्ये सतत किरकिर होत असेल, कटकटी होत असतील किंवा एखाद्या शक्तीचा आपल्याला त्रास होत असेल, शनीची साडेसाती असेल तरी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायामुळे अनेक प्रकारच्या ज्या बाधा आहेत तर त्या नष्ट होत असतात. भगवान हनुमानांचे आपण नुसते नाव जरी घेतले तरीसुद्धा आपल्या जीवनातील सर्व दुःखे, सर्व संकटे, भूत पिशाच्च जे आहेत तर ते पळून जातात. भगवान हनुमान जे आहेत तर ते चिरंजीवी आहेत आणि आजही ते पृथ्वीवरती भौतिकरित्या विराजमान आहेत तर अशी मान्यता आहे. प्रत्येक देवदेवतांनी अवतार घेतले आणि आपले कार्य संपवून प्रत्येक देवदेवता परत गेल्या, परंतु हनुमान जे आहेत तर ते मात्र आज कलियुगामध्ये सुद्धा ते आपल्या पृथ्वीवरती आहेत आणि ते चिरंजीवी आहेत. त्यामुळे आपण या दिवशी जर काही उपाय केले तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि ज्या भक्तांवरती हनुमानांची कृपा होते त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये दुःखे, अडचणी ज्या आहेत तर त्या नावाला सुद्धा राहत नाहीत. असाच एक उपाय म्हणजे काळ्या उडदाचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, हा उपाय कोण करू शकतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या दिवशी आपल्याला ओम हम हनुमते नमहा, ओम हम हनुमते नमहा तर या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हनुमान चालिसेचे पठण करायचे आहे. त्यासोबत रामरक्षा जी आहे ती सुद्धा म्हणायची आहे. जेवढी जमेल तेवढी आपल्याला हनुमानांची सेवा करायची आहे. काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत, कारण हनुमान जयंती म्हणजे वर्षातून एकदा येणारा दिवस आहे आणि काही उपाय हे त्याच दिवशी फक्त केले जाऊ शकतात. आता बघा, हनुमान जन्मोत्सवाचे जे काही शुभमुहूर्त आहेत तर ते आपण अगोदर पाहूया आणि यानंतर आपल्याला काळे उड उडीद जे आहेत तर ते कुठे ठेवायचे तर हे मी सांगते. तर उद्या हनुमान जन्मोत्सवाची जी पूजा असणार आहे तर त्याची शुभ वेळ असणार आहे सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. यानंतर अभिजित मुहूर्त जो आहे तर तो सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ज्यांना कोणाला सकाळी पूजा करणे शक्य होणार नाही तर त्यांच्यासाठी रात्रीचा मुहूर्त आहे तो म्हणजे रात्री आठ वाजून चौदा मिनिटांपासून ते नऊ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. तर हे आहेत शुभ मुहूर्त. तसेच उद्याच्या दिवशी ज्यांना तुमच्या देवघरामध्ये देवांची पूजा ही ब्रह्ममुहूर्तावरती करायची आहे. तर ब्रह्ममुहूर्ताचा उद्याचा मुहूर्त आहे तो म्हणजे पहाटे चार वाजून वीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून चार मिनिटांपर्यंत तुम्ही घरातील देवांची पूजा जी आहे तर ती करू शकता. आणि जेव्हा सूर्य उगवतो तेव्हाच हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. तर तुम्ही जर पूजा करणार असाल तर जे मुहूर्त सांगितलेले आहेत त्या मुहूर्तावरती तुम्ही ती पूजा करू शकता. आता तुमच्या घरामध्ये सतत आजारी कोणीतरी आहे, काही केल्या ते आजारपण जे आहे तर ते संपत नाही किंवा वाईट बाधा झालेली आहे, एखाद्या प्रकारची बाधा घरातील एखाद्या सदस्याला निर्माण झालेली आहे किंवा घरामध्ये सतत कलह होत आहेत, शनीची जी साडेसाती आहे तर ती कोणाला सुरू आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे तर यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे ते म्हणजे काळे जे उडीद आहेत तर ते अकरा उडीद घ्या, पाच घ्या, सात घ्या किंवा चौदा उडीद घेतले तरीसुद्धा चालतील. आणि एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे तेल. एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जे उडीद आपण घेतलेले आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि यानंतर स्वतःचा चेहरा आपल्याला त्या तेलामध्ये पाहायचा आहे. जर तुम्ही स्वतः आजारी असाल तरी तुम्ही स्वतः हा उपाय करू शकता किंवा घरातील इतर व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा चेहरा तुम्हाला या तेलामध्ये दाखवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, जेव्हा आपण ह्या तेलामध्ये त्या व्यक्तीचा चेहरा जो आहे तर तो दाखवतो तेव्हा त्या व्यक्तीमधील ज्या काही वाईट शक्ती असतील तर त्याचे प्रतिबिंब जे आहे तर ते या तेलामध्ये पडत असते. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं, ही जी तेलाची वाटी आहे तर ती घेऊन आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानांना हे जे तेल आहे तर ते अर्पण करायचे आहे. काळ्या उडदासह आपल्याला हे तेल अर्पण करायचे आहे. आणि आपण जेव्हा हे तेल हनुमानांना अर्पण करतो तेव्हा काय होतं की या तेलामध्ये ज्या काही वाईट शक्तींचे प्रतिबिंब पडलेले असते किंवा ज्या काही वाईट लहरी आहेत तर त्या सर्व जेव्हा आपण हनुमानांना वाहतो तेव्हा त्यातील त्या वाईट शक्तींचा हनुमानांच्या कृपेने नाश होत असतो. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. घरामध्ये जर कलह वादविवाद होत असतील, शनीची साडेसाती असेल तरीसुद्धा तुम्ही या तेलामध्ये स्वतःचा चेहरा पाहायचा आहे आणि हे तेल जे आहे तर ते हनुमानांना अर्पण करायचे आहे. तसेच तुम्ही उद्याच्या दिवशी अजून काही उपाय करू शकता, ते म्हणजे हनुमानांना तुम्ही अकरा रुईच्या पानांची माळ घालू शकता. पिंपळाची अकरा पाने घेऊन त्यावरती शेंदुराने श्रीराम लिहून त्यांचा हार तयार करून तो हार हनुमानांना घातला तरी चालेल. रुईच्या फुलांची माळ तयार करून ती घातली जाते. तसेच हनुमानांना हनुमान जयंतीच्या दिवशी तेल असेल, रुईचा हार असेल, शेंदूर असेल तर या तीन गोष्टी अर्पण केल्या तर आपल्याला विशेष असे फळसुद्धा प्राप्त होत असते. आणि ज्यांना कोणाला काहीही शक्य होणार नाही तर त्यांनी या दिवशी हनुमान चालिसेचे पठण करावे, रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे, मारुती स्तोत्र जे आहे तर ते म्हटले तरी चालेल. आणि काही ज जमत नसेल हे सुद्धा तर तुम्ही फक्त ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा आपल्याला हनुमानांचे जे आशीर्वाद आहेत तर ते प्राप्त होणार आहेत आणि आपल्या जीवनातील संकटे नष्ट होणार आहेत.